नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे 6 जून 2024 रोजीचं MPSC आयोगाचं जे आलेलं अपडेट आहे, ते खूप महत्त्वाचं अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक या संवर्गाच्या परीक्षेकरता टंकलेखन कौशल्य चाचणीबाबतचं आलेलं जे अपडेट आहे MPSC आयोगाचं, त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. जाहिरात क्रमांक 111/2023 जे आहे, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 मधील लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक या संवर्गाकरिता टंकलेखन कौशल्य चाचणी दिनांक 1 जुलै 2024 ते 13 जुलै 2024 या कालावधी दरम्यान आयोजित करण्यात येणार आहे. लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणीस पात्र ठरलेल्या उमेदवारांना त्यांच्या चाचणीचा दिनांक, चाचणीच्या ठिकाणाचा तपशील व उमेदवारांना विहित करण्यात आलेली वेळ इत्यादी तपशील त्यांच्या प्रवेश प्रमाणपत्राद्वारे अवगत करण्यात येईल. प्रस्तावित मराठी व इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणीच्या अनुषंगाने उमेदवारासाठी ठळक सूचना आयोगाच्या संकेतस्थळावरील Candidates Information Instruction, General Instruction येथे Important Instruction to Candidate for Marathi and English Typing Skill Test या सदराखाली उपलब्ध असलेल्या सूचनांचे उमेदवाराने अवलोकन करायचे आहे. तर हे आहे MPSC आयोगाचं गट क जी लिपिक टंकलेखक साठीची जी स्किल टेस्ट घेतली जाणार आहे, म्हणजे टंकलेखन चाचणी जी घेतली जाणार आहे, त्याच्या संदर्भातलं MPSC आयोगाचं 6 जून 2024 रोजी आलेलं अपडेट आहे. ज्या ज्या उमेदवारांचं मुख्य परीक्षेमधनं टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी सिलेक्शन झालेलं आहे, त्या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तुमची टायपिंगची प्रॅक्टिस चांगली ठेवा, पॅसेज व्यवस्थित टाईप करायला प्रॅक्टिसला टायमर लावून तुम्ही प्रॅक्टिस करा आणि काही अडचण असेल तर तू एखादी अकॅडमी वगैरे जॉईन करा, म्हणजे जिथं स्किल टेस्ट वगैरे घेतली जाते. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली MPSC संदर्भातली माहिती हवी असेल तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.